नमस्कार मित्रांनो, तू जर घर जवाई म्हणून वीण दोघातली ही तुटेना मध्ये नवीन वळण. वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत दररोज नवीन काहीतरी घडताना दिसत आहे. स्वानंदी व समर यांच्यामधील मतभेदांमुळे त्यांच्यात छोटी मोठी भांडणं होताना दिसतात. समर व स्वानंदी यांचे स्वभाव एकमेकांच्या विरुद्ध असल्याने ते एकमेकांशी सतत भांडत असतात. असे असले तरी स्वानंदीचा भाऊ रोहन व समीरची बहीण अधिरा यांच्यासाठी ते एकमेकांशी समजुतीने वागण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. रोहन व अधिरा हे एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत. त्यांना एकमेकांशी लग्न करायचे आहे. त्यांच्या नात्याबद्दल जेव्हा त्यांनी घरी सांगितले तेव्हा दोन्हीही कुटुंबीय एकत्र भेटण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी रोहनची नंदुताई म्हणजे स्वानंदी आहे आणि अधिराचा पिंट्यादादा म्हणून समर असल्याचं त्या दोघांना समजले. आता मालिकेत ट्विस्ट येणार आहे. काकूच्या सांगण्यावरून समर रोहनला घरजवाई होण्यासाठी विचारणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की समर व स्वानंदी या दोघांचीही कुटुंबे एकत्र जमली आहे. रोहन व अधिराच्या लग्नाची पुढची बोलणी करण्यासाठी सर्वजण एकत्र आले आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की आजी सर्वांना म्हणते की ज्यासाठी आपण जमलो आहोत ते आधी करूयात, आधी लग्नाची पुढची बोलणी करूया. समर म्हणतो की रोहनला प्रश्न पडला होता, त्यावरच उत्तम उपाय सापडला आहे. त्यावेळी समर त्याच्या काकूने सांगितल्याप्रमाणे सर्वांपुढे तो रोहनला विचारतो की तू जर घर जावई म्हणून आमच्या घरी आलास तर त्यावर रोहन सर्वांना स्पष्ट सांगतो की मला घर जावई होण्याचा पर्याय मला मान्य नाही. त्यावर समर म्हणतो की आपण याचा विचार पुन्हा करण्याची गरज आहे. मग समर कुटुंबासमोर निघून जातो. समरचे कुटुंब गेल्यानंतर स्वानंदीची आई घरच्यांना म्हणते की मी त्याला जंगलात जाऊन राहा असं म्हणत नाही, तो तिथे ऐशोआरामात राहील असतं. त्यानंतर स्वानंदी स्पष्ट शब्दात सांगते की घरजवाई होण्याची कल्पना मला पटलेली नाही, मी रोहनच्या बरोबर आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठीने रोहन घरजवाई होण्यास तयार होईल का असं कॅप्शनमध्ये सांगितलं आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.